ओला दुष्काळ जाहीर करायचा. एक 70,000 रुपये शेतकऱ्यांना हेक्टरी भरपाई कॅश. पिकं जळाले ना पाण्याने, 70,000 रुपये हेक्टरी कॅश द्यायचे. मुद्दे झाले दोन. म्हणून जरा मी बोलतो ते करतो हा, त्यामुळे तुम्ही मुद्दे ध्यानात ठेवा. आता तुम्ही समजायचा, आता मात्र शेतकऱ्यांची खरी फाईट सुरू झाली. हा, आता समजायचं तुमच्या पदरात पडलं, आरक्षण पडलं नाही. आणि मी म्हणलेलं हे पडलं कोण समजायचं, फक्त तुम्ही नीट डोकं लावून ऐकायचं आणि वेळ द्यायचा. वेळ देणार का? पहिला मुद्दा सांगितला, दुष्काळ ओला जाहीर करायचा दिवाळीच्या आत. दिवाळीच्या आत 70,000 रुपये हेक्टरी द्यायचे. कोणाला? शेतकऱ्याला पण सरसकट. सरसकट कोणाला? ज्यांचे शेत वाहून गेले नाही त्यांना. शेत वाहून गेले नाही त्यांना, म्हणजे त्यांच्या शेतात पाणी साचलं, पीक जळून गेलं, म्हणजे त्याचं 70,000 रुपये हेक्टरी नुकसान झालं. हा, आता राहिला दुसरा, ज्याच्या नदीच्या शेजारचे वावर वाहून गेले आणि पीक वाहून गेलं, त्यांना 1,30,000 रुपये भरपाई द्यायची. आपण असंच असतं. तज्ञ नाही, अभ्यासक नाही, कोण नाही. अभ्यासक भंगार सगळ्या दुनियाचे कोण काही सांगत, आपल्या आपल्या हिशोबाने बरं गरिबाला मिळत. तज्ञ नको, अभ्यासक नको, तिकडे पुस्तकात नाली वाचत बसणार वड्यात. ज्याचं शेत वाहून गेलं आणि पीक पण त्याच्या बरोबर गेलं, त्याला 1,30,000 रुपये द्यायचे. ते झाले दोन काम. आणि तिसरं काम, ज्याचे जनावर वाहून गेले, ज्याचा कांदा वाहून गेला, ज्याची सोयाबीन वाहून गेली, ज्याची बाजरीचे खळे वाहून गेले, त्याचे सोनं वाहून गेलं, त्याचं धान्य वाहून गेलं, यांना शेतकरी सांगत तसा पंचनामा करून 100% भरपाई द्यायची. म्हणजे घर पडलं, शेळ्या वाहून गेल्या, जनावर वाहून गेले, म्हशी वाहून गेल्या, काहीचे कांदे वाहून गेले, काहीचे बाजऱ्या काढल्या ते वाहून गेल्या, काहीचे सोयाबीन काढून ठेवलं होतं ते वाहून गेलं, काहीचे सोनं गेलं, घरातल्या भांडी वासनं गेले, मोटरी गेल्या, पाईप गेले, कोठा वाहून गेला, काहीच्या भितडं घर वाहून गेले, काहीच्या नळ्या वाहून गेल्या, काहीचे सौर ऊर्जा वाहून गेले. जेवढं वाहून गेलं तितके पैसे आपल्याला द्यायचे. हे झाले तीन. हा, हे झाले तीन. आता चौथं, शेतकऱ्याचे 15 रुपये कापायचे ठरले.
ऊसाचे अजिबात एक रुपया सुद्धा कापायचा नाही, एक रुपया कापायचा नाही. याला पर्याय चौथा मुद्दा सांगतो, ध्यानात ठेवा. आपल्याला आता लढाई करायची. चौथा मुद्दा, याला पर्याय देतो आम्ही. शेतकऱ्याच्या ऊसाचे पैसे कापूस तर ज्याला 10,000 रुपये पगार आहे त्याचे 2,500 कापा. ज्याला 20,000 पगार आहे त्याचा चौथा हिस्सा कापा 5,000. ज्याला 1 लाख आहे त्याचे 25,000 कापा. ज्याला 2 लाख आहे त्याचे 50,000 कापा. चौथा हिस्सा कापायचा. त्याला काही गोणीला पाय लागला होणार आहे का? पगार फुकटाची, वावर कुठंतरी हाती असेल नोकरी म्हणल्यावर कुठंतरी अनाधिकृत सापडीला असेल, त्याच्यामुळं हे कापा. कमीत कमी कमीत कमी कमीत कमी 4-5 लाख अधिकारी असेल नोकऱ्यावर सगळे 10 लाख. या 10 लाखातच जवळपास 1000 कोटी रुपये जमा होतील. हे प्रत्येक राजकीय पक्षाकडे हे करायचा. सरकारला सांगतो, मुख्यमंत्र्याला सांगतो, हो, ते पैसे फिसे कापायचे नाही, ते नोकऱ्यावाल्याचे पुरेसे पैसे कापा. टोटल एखादा रुपया ठेवू नका, त्याचे चौथा हिस्सा कापून टाका, शेतकऱ्याला वाटा. इकडे शेतकऱ्याला कुठं बघा, त्याचे पाच खाजी येणार, तू कुठं खातो रे? ते जमणार नाही. एकर भरून लावायचा, त्याच्यात तुला 5 रुपये दिले, तो गाडी लागली काय तिकडे? आणि तो टायर एक लाखाचं आहे गाडीचं, ही केवढ्याची गाडी. दुसरा मुद्दा, एका एका पक्षाकडे 1-1 हजार लोक आहेत मराठी. निवडणुकीच्या दिवशी म्हणते 500 कोटी निर्णय देतोय, कंपनी बंद पाडली. आता रोग आला काय सरकारला? जेवढे जेवढे व्यावसायिक उद्योगपती येतं, राजकीय लोक येतं, खासदार आमदार येतं, मंत्री येतं, यांच्याकडे प्रॉपर्टी हजार हजार कोटीची आहेत ना. एक एकर ऊस लावले 15 रुपये किती कशाला? आता देवेंद्र फडणवीस प्रॉपर्टी कमी असेल का? का पण अर्धी लहान शेतकऱ्याला? Ajit Pawar चे कमी, Ajit Pawar चे काढी लागली का? त्याच्या का हो? शिंदे साहेबाकडे रोड आलाय का?
त्यांची काप्यो प्रॉपर्टी. UdhavThakrey शेत पडलं का? त्यांचं काप्यो. SharadPawar कुठे काढीच लागली का? त्यांची काप्यो. काँग्रेसचे नाना पटोले, सोनिया गांधी, इंदिरा गांधी, तो कोणता कोणता लाल भडक गांधी, दुसरा कोणता आहे तो, त्याची काप्यो. यांचं प्रॉपर्टी कमी आहे का? हा, ते अंबानी त्याचं तेल मीठ बंद करा ना सगळं, त्याचे पंप येत, त्याला म्हणा एक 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 दिवस एक रिलायन्स पंपाचा व्यवसाय येतो एका दिवसात एका पंपावर 3 शेतकऱ्याला. ऊस कुठं कापतो तिकडं? आमचा फेसकुट पडलं पाणी घालून घालून ऊस आमचं कुठं कापतो तो गाच पाण्याला? तिकडे लय मोठा उतारा ना, राम ठाकरे कमी आहे का? त्याच्या सगळ्या ट्रॅव्हल कापतो त्याच्या. आणि नारायण राणेकडे काही पड असेल त्याला दी ऊसाचे 5 लाखाचे त्याच्याकडून घे. मग विखेंकडे येतं, मोहिते घराणे येतं, निंबाळकर घराणे, चव्हाण घराणे, देशमुख घराणे येतं. त्या सगळ्या 2-4 पोते भरून त्या पैशाची त्याची काडी लागली असती पुढं त्याजवळ नसेल तर. इकडे निजा निजा म्हणणारे यांच्याकडे काय असल्याला बघा, बोलायला तर लय उठू येतं तोंड तवाच. इकडे बी म्हणा थोडे आणखी कोण कोण असले तर ते वखरांनी वाले तो काँग्रेसचा, त्याच्याकडे काही असले तर बघा, तो 56 कुळे त्याच्याकडे काही पैसे असते, त्यांनी ते कुठ्याची कंपनी तर बंद पाडली, 200 कोटी दिले नाही म्हणून त्याला निवडणुकीला. असं करा ना गोळा, अंबानी कोण करा, टाटा कोण करा, तो आणखी कोण कोण तो नाही ते टपोर कोण येते शिंदे साहेबाचे आमदार पळून घेऊन गेले टपोर. हा त्याने उलटावणी नाकामध्ये कंबोडा काय नाव कोण आलं पाहिजे त्याच्याकडे मारण्याचा पैसा आहे. कारण आहे कंबोडा का काय कोण का नाही शिंदे साहेबांना शिक्के घेऊन पळून जात आहे कंबोडा. ते टपोर विमानात बसतो तर काचाच्या बाहेर आला इतकं उंच जाऊन. हे आमच्या शेतकऱ्याला लोक या किती कंपन्या आहेत, टाटा आहे, ते लई येतात आता बजाज येतं, आणखी मरणाच्या आहेत ना त्यांचं कोण घेणार? ते समजतं का? निवडणूक टायमाला पैसे घ्यायला उद्योगपती हिऱ्याचे माणिक मोत्याचे व्यापारी येतं, आमचे जैन मारले येतात, मस्त उतारा आहे. आमच्या आमच्या तवा शिरात होते लोकांना पैसे वाटा म्हणा.
अहो पटेल, अहो पटेल, अहो पटेल, पटेल गेला उधार घ्यायचे सक मारायला. पाटील या, पाटील या, पाटलांना दिलं 5-5 जणांना उधार घेऊन बोकडाने टाकलं त्या मारण्याने आमच्या याचा सगळं 3 रुपये शेकडा. आपला म्हणतो 5 होता रे, 3 दिला, 3 दिले, तो थोबाड हाणलं पाहिजे. 3 दिले, 3 दिले. तुम्ही कवा स्वतः सुधारणार आहे तुमच्या गावाने? आता तो एक तो मुसलमानात हिरो कोणता आहे ते टीव्हीला दाखवत होते. ते नंबर 1 ला आलाय पैशाला जगात. शाहरुख खान. शाहरुख खान, हा तो देशात नंबर 1 ला ते म्हणा इकडे जरा. हा, हे ना त्याच्या मुख्यमंत्र्याला इतके हिरो येत यांच्या गाड्या लोक सांगायचे एका एकाचे 12-12 कोटी गाडी. लोकांच्या गाडी घेतली, तो तुतार आपला पाहिजे, आलिशान घेतली, त्याच्या गाडीत बसून आला म्हणा आलिशान गाडी घेतली काय त्याने त्या डिझेल टाका मला पैसे द्यावं लागेल. यांच्याकडे तर इतकं आहे, हे समजून घ्या, हे विनोद नाहीये. इतके मोठमोठ्या लोकांच्या त्यांच्याकडून सगळे पैसे वसूल करा. 1000 लोक सगळ्या पक्षाकडे, 1000 लोक एक एक कोटी घेतले तर 1000 कोटी रुपये जमा होते एका दिवसात.
मुख्यमंत्र्याला जमत नाही का करायला शेतकऱ्याला द्यायला? हे झाला मुद्दा क्लिअर. एक सांगितलं ओला दुष्काळ.
पगार काय देते ते एका दिवसात आपलं तर आपल्याला द्यायला लागले. हे आपलं आपल्याला ते मुख्यमंत्री देवस्थानावर पैसे मागते, देवस्थान एक एक कोटीची मदत करते. अरे बाबा, तुमच्याकडे गाडी लागली का? तुम्हाला दुसरीकडे द्यायला आहेत का? उद्योगपत्याचे कर्ज माफ करायचे, मारल्या का खाल्ल्या कोण पळून गेला पैसे योग्य जमतं का? मग असे गोष्टी करताना विचार करा. आपला पहिला मुद्दा घ्या, मुद्द्यावर येऊ, मुद्द्यावर येऊ. तो का दिला नाही का देवेंद्र फडणवीस? तमाखू खाली तोंडाखाली इतक्या लोकात तमाखू खाल्ली होतो का चावरा धावून नाही रे? बरं दिसून तरी द्यायची नाही, कपारा कपारा ठेवायची, हे कपाटाला ठेवली. हे मुंबईत असंच घायल केलं मला. कोण कोण मला बाबा पहिले माहीत झालं. ते रोडला बॅनर लावायचे पळत अवघड पट्टी. कुठं शेंगे ठोकली, कुठं कुंकळे नारळ काढले.
पुन्हा मुंबई कसं म्हणजे काही काम सांगा, फडणवीस म्हणजे काही काम सांगा, पुन्हा मुंबईत येऊ नका. नारायणगड खोटं नाही बोलणार. ते म्हणजे कवा मुंबईत मराठ्याला आणू नका, आणि जर आणलं तर तुम्ही सोबत येते, तुमचंच ऐकत येते, आणलं तर मात्र तुम्ही या. एक मुद्दा ओला दुष्काळ जाहीर करायला लावायचा. 2, 70,000 रुपये हेक्टरी घ्यायचे. 3, ज्याचे शेत रोडच्या नदीच्या कडेचे वाहून गेले त्याचे 1,30,000. संपूर्ण कर्जमुक्ती, सुट्टी नाही, शेतकऱ्यांना मागे सरकायचं नाही, संपूर्ण कर्जमुक्ती. पाचवा मुद्दा, ज्या शेतकऱ्यांना विदर्भातल्या, मराठवाड्यातल्या, खानदेशातल्या, पश्चिम महाराष्ट्रातल्या आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, आतापर्यंत 20 वर्षात आतापर्यंत आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याच्या कुटुंबाला शासकीय नोकरी सरकारनं द्यायची. सहावा मुद्दा, शेतीला हमी भाव घ्यायचा, त्याच्याशिवाय आंदोलन थांबवायचं नाही. काहीच गरज नाही कोणाच्या आपल्याला जर हमी भाव दिला तर काहीच गरज नाही कोणाच्या आत्महत्या होत नाही, काही नाही. फक्त आता शेतकऱ्यांचा एक भरोसा. सातवा मुद्दा, शेतीला नोकरीचा दर्जा द्या. तुम्हाला कळत नसेल आता हे काय, शेतीला नोकरीचा दर्जा द्या म्हणजे तुम्ही म्हणता नोकऱ्या नाही, नोकऱ्या नाही, ठीक आहे. जो शेती करील 10 एकराच्या आतला त्याला 10,000 रुपये महिना सुरू करा. नोकऱ्या नाही तर पोरं का शेतात तरी कामं करते 10,000 रुपये. शेतीला नोकरीचा दर्जा द्या. कोणाकोणाला नोकरी लागायचं 10,000 वर हात करा. वा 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 वा. मग आहे का नाही चांगली मागणी आपली? शेतीला तुम्ही म्हणता नोकऱ्या नाही, शेती कशी पोरं नाक तरी लागत पोरायला शेतात काम करायचं त्या पगारामुळे, पोरं शेतात काम करणं, पोरं वावरायला लागले. आणि सातवा मुद्दा, शेत विकायचे नाही, शेत कोणी विकायचे नाही. आता हे जर दिवाळीपर्यंत केलं नाही, आता सांगितलेले 7 मुद्दे सरकारनं जर केले नाही, यात काय राहिलं आणखी?
आणि 3 ट्रिगर, आठवा मुद्दा, पीक विम्याला यांनी 3 ट्रिगर बसवले, ते ट्रिगर उठवायचे, पीक विमा सगळा द्यायचा. हे जर दिवाळीपर्यंत केलं नाही तर आपण एक काम करू, महाराष्ट्रातले सगळे शेतकरी एक तर धाराशिव जिल्हा किंवा बीड जिल्ह्याच्या बाउंड्रीवरती बैठकीला बोलू, किंवा जालना जिल्हा, संभाजीनगर, जळगाव, बुलढाण्याच्या मध्ये बाउंड्री जर पुढे जागा असेल तर तिथं महाराष्ट्रातले सगळे बैठकीला बोलू, किंवा मग अहिल्यानगर, सोलापूर किंवा बीड जिल्ह्याच्या बाउंड्रीवरती एखादं गाव शोधून तिथं बैठकीला शेतकरी बोलू आणि किती तारखेला आंदोलन सुरू करायचं हे सांगू. आधी बैठक घेऊ आणि नंतर आंदोलन सुरू करू. शेतकऱ्याला न्याय देऊस तर मागं हटायचं नाही. आणि 15 ते 1 महिन्याचा वेळ आपण सरकारला पुन्हा त्याच्यासाठी देतोय, त्याच्यानंतर नाही. आणि मुद्दा शेवटचा, जर सरकारनं गॅझेट हैदराबादचं सातारा संस्थानचं लागू केलं नाही आणि विशेष सांगत राहिले छत्रपती खासदार छत्रपती शाहूराजे महाराज साहेबांना की मी परवा सरकारला बोललोय, सातारा संस्थान, औंध संस्थान आणि पुणे संस्थानचं जे गॅझेट घेतलंय त्याबरोबर खासदार साहेब महाराज शाहूराजे महाराज साहेब तुमच्यासाठी सांगतो की कोल्हापूरचं सुद्धा गॅझेटियर घ्यायचं सरकारनं कबूल केलंय. जर सरकारनं मराठवाड्याच्या सगळ्या मराठ्यांना दिवाळीपर्यंत आरक्षण नाही घातलं आणि आजपासून दिवाळीपर्यंत म्हणजे एक महिनाभर जर शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी नाही लावले तर जिल्हा परिषदला सरकारचं एकही सीट शेतकऱ्यांनी निवडून येऊ द्यायचं नाही. याला जोडून दुसरा मुद्दा, शेतकऱ्यांच्या मागण्या दिवाळीपर्यंत मान्य केल्या नाही तर सरकारनं जिल्हा परिषद नगर परिषद निवडणुका घ्यायच्या नसता बॅलेट आमच्या गावात आम्ही लावून देणार नाही. महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांची कर्जमुक्ती केल्याशिवाय, ओला दुष्काळ जाहीर केल्याशिवाय, त्याला माघारी 100% त्याचं नुकसान भरपाई दिल्याशिवाय, पीक विमा दिल्याशिवाय आम्ही निवडणुकीची तारीख घोषित करून देणार नाही. तर तुम्ही जर केली तर मंत्र्यांना महाराष्ट्रात सभा घेऊ द्यायची नाही, करू नका. आणि गॅजेटचं सुद्धा सोयीला लागल, काळजी करू नका, गॅजेटचं सोयीला लागल, 100% गॅजेटचं सोयीला लागणार नसता महाराष्ट्रात त्याला फिरून देणार नाहीत आपण, त्याची काळजी करू नका. फक्त सगळ्यांनी अर्ज करा आणि दिल्लीला पण जायचंय, काळजी करू नका. दिल्लीला येणार का तुम्ही सगळे? मग सांगतो तारीख दमाने तुम्हाला, थांबा थोडी. आधी या दोन गॅजेटच्या अंमलबजावणी होत्या सातारा संस्था नाही पश्चिम महाराष्ट्राच्या. आणि सगळ्यांना विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तुम्हाला दमाने गावाकडे जा, मला दवाखान्यात जायचंय, त्याच्यामुळं सगळ्यांनी दमाने जा रे बाबा हो. एक जीवाने राहा, एक विचार फुटून देऊ नका, एकमेकाला साथ द्या. जातीला कुठं अडचण आली जातीच्या मदतीला उभा राहत जा, सुखादुखात जा, शेतकऱ्याच्या मदतीला धान्य कपडा घेऊन जा, तेल मीठ घेऊन जा, त्यांना पीठ मीठ घेऊन जा, त्यांच्याकडे तळायला लाईट नाही ती घेऊन जा. तुम्हाला कपडे देता आले कपडे द्या, हातरा पांघरायचं द्या, एखादा गोणी बाजरी ज्वारी देता आली तर द्या. तुम्हाला जे जे सहकार्य करता येईल बिस्किट पुडा देता आला तर शेतकऱ्याला द्या. जात बघू नका, ह्या जातीचा आहे त्याला मी देत नाही असं म्हणू नका. ज्याच्यावर पावसाचं संकट आलंय त्याला सगळ्यांना तुम्ही धान्य द्या, त्याच्या जात बघू नका. आपल्याला विरोध केला असला तरी पण त्याला माणुसकी जपा, माणुसकी दाखवा, म्हणू नका याने आरक्षणाला विरोध केला याला मी देणार नाही. आपण शेतकऱ्यात जात बघू नका, सगळ्याच्या मदतीला धावून जा. आणि कोणी आपल्याला किती नाव ठेवलं तरी एक गोष्ट लक्षात ठेवा, सातारा संस्थांची आणि मराठवाड्यातल्या सगळ्या मराठी आरक्षणात जाऊन तर कोणाला बोलू नका. तुमचा अपमान केला तरी सहन करा, तुम्हाला शिव्या दिल्या तरी सहन करा, सांगितलेला शब्द ध्यानात ठेवा, शांत राहा. जे लय वचवच करताय मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र आरक्षणात गेल्यावर हॅलो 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 हॅलो, कोणी जर आपल्याला त्रास दिला त्रास सहन करा. माझा ऐका, गरज आहे आपल्याला मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र आरक्षणात जाऊन तर एखाद्या शिव्या दिला त्रास दिला तरी सहन करा. लय वळवळ करतोय ना एखादा पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातले मराठी आरक्षणात गेल्यावर पहिला नंबर त्याचा लव त्याची जिरू.
पण आता ते वेळ नाही. आणि एक महत्वाचं सांगतो, यांना कुत्र सुद्धा विचारित नाही म्हणून आपल्या विरोधात बोलते, त्यांच्या अंगावर जाऊ नका. घेण्या देण्याचं संरक्षण लावायसाठी कसं करते, संरक्षण इकडून तिकडून हिंडाव, यांना त्यांच्या जाती सुद्धा किंमत नाही. पण आपले लोक त्यांच्या अंगावर गेल्यामुळं त्यांना ते संरक्षणासाठी करते, फोकस राहण्यासाठी करते, मीडियात राहण्यासाठी करते. त्यांची काही अवकात नाही, त्यांना काही महत्व नाही, त्यांच्यात लाज पण नाही. समजून घ्या रे बाबा हो. इकडे येते बोंबलते, मग आपण त्यांच्या मागा लागतो, त्यांना लागत संरक्षण, आणि त्याला कुत्र विचारित नाही. कवा 3-4 जण लय मजा येईल त्यांची, पण मराठी एकदा आरक्षणात जाऊ द्या आणि मग बोलून दाखवा ना, त्याला रोडने सुद्धा नाही पाळता येणार. असं करू आपण, पण दम धरा, थोडे दिवस दम धरा. कोणाला काय बोलू नका, उत्तर देऊ नका, मीडियात देऊ नका, प्रत्यक्ष देऊ नका, कोणाला त्रास पण देऊ नका. ते मुद्दाम करतायत मीडियात राहण्यासाठी आणि संरक्षण लागायसाठी. आणि तुम्ही फक्त शांततेत घ्या आणि कोणावरही विश्वास ठेवू नका. आपण गरिबांनीच आपल्या गरिबावर विश्वास ठेवायचा, गरिबांनीच लढाई जिंकायची. तुम्हाला लई मोठा करायचं मला, आणखी मी तुम्हाला लई मोठा करणार आहे. तुम्हाला आणखी गरीब मराठ्याला सत्तेत घालायचंय मला, सत्तेत. ज्या दिवशी तुमच्या हातात कारभार येईल तेव्हा तुम्ही चांगल्या चांगल्या नेत्याचा 30-30, 40-40 वर्षाचा बदला घेता. तुम्ही म्हणता तेव्हा लई येड्या करत होता, आता सत्ता मायात आहे, तो हा खोटा उपयोग आला. त्यामुळे एक विचारी राहा, विचार फुटून देऊ नका. हाक मारली की येत जा. मला आता दवाखान्यात जायचंय. धन्यवाद, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. जय शिवराय.
धन्यवाद. यानंतर राष्ट्रगीत. राष्ट्रगीतासाठी उभा राहा. एक पुस्तकाचं प्रकाशन दादांच्या हस्ते होत आहे आणि लगेचच दादांवर संघर्ष योद्धा नावाचं पुस्तक आहे, प्रकाशन झालेलं आहे. टाळ्या वाजवा सगळ्यांनी. आणि जे चालताय त्यांनी सगळ्यांनी राष्ट्रगीतासाठी उभं राहायचंय. राष्ट्रगीतासाठी दादाला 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 एक साथ सावधान, एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उज्जल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 जय. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. नगर नारायण महाराज की. यानंतर गंगाधर नाना काळकुटे पाटील आभार व्यक्त करतील. आभार.
मनोज दादा एवढे तब्येत खराब असताना आले, त्यांचा आभार मानणार नाहीत, परंतु दादांनी एवढं सगळं असताना हे केलं, त्यामुळे त्यांच्या ऋणात आपण कायम राहू आणि कायम त्यांच्या आपण साथीला राहू, हा त्यांना आपण सगळेजण शब्द देऊ. हाच आपला त्यांना आभाराचा शब्द आहे. आलेल्या सगळ्या बांधवांचं, दोन्ही महाराज असतील नारायणगड.